Sanglikar आपल्या माधवनगरमध्ये इतकं सुंदर देवीचं मंदिर आहे, मी बघून चकित झाले. Sanglikar नवरात्र स्पेशल म्हणून आपण सांगलीतल्या देवीच्या मंदिरांना भेट देतोय. दिवस तिसरा, मंदिर तिसरं.
हे दुर्गा माता मंदिर आपल्या माधवनगरमध्ये आहे. मंदिर अतिशय सुंदर आहे. दुर्गा देवीची मूर्ती तर अशी आहे की असं वाटावं साक्षात दुर्गा देवी आपल्या डोळ्यांसमोर उभी आहे. इथं देवीची केलेली आरास पाहून मन फार प्रफुल्लित होत होतं. मंदिराचं आर्किटेक्चर पण फार सुंदर आहे. सध्या नवरात्रीनिमित्त नऊ दिवस इथं रोज नवे कार्यक्रम असतात. अगदी खरं सांगू का, इथल्या बायकांना आरती गाणी म्हणताना पाहिलं आणि माझ्या आजीची आठवण. तिच्याबरोबर मी लहान असताना असंच दुपारच्या कार्यक्रमांना जायचे. हे दुर्गा माता मंदिर शांतिनिकेतन शाळेच्या लेफ्ट हँड साईडला सरळ गेलात की दिसेलच.
आता नेक्स्ट मी कुठल्या मंदिराला भेट द्यावी मला कमेंट करून नक्की सांगा.